लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या तेवीस सप्टेंबरच्या भागामध्ये आता इकडे कला आणि रजनी किचनमध्ये काम करत असतात. ज्या वेळेला दोघी जणी काम करत असतात तिकडे अद्वैत येतो. अद्वैत कलाकडे पाहतो आणि त्याच्या तळपायाची आग पुन्हा एकदा मस्तकात जाते आणि तो म्हणतो, हिने तर मला चांगल्याच ट्रॅपमध्ये अडकवलंय, म्हणजे चांगलं वागायचं नाटक करणं मी थांबवू पण शकत नाहीये आणि चांगलं वागायचं नाटक करतोय हे हिला माहिती पण आहे आणि त्यातच महत्वाचं मी हे आईला उघड उघडपणे सांगू पण शकत नाहीये की मी फक्त नाटक करत होतो. हिने तर चांगलाच ट्रॅप रचलेला आहे आणि त्यातून हिने मला हा असा तिखट उपमा खायला दिलेला आहे. असं म्हणत आता तिकडे अद्वैत उभा असतो तोपर्यंत कला काही बोलत नाही. त्यावेळेला मग मात्र रजनी म्हणते, चालू दे तुमचं दोघांचं चालू दे, मी निघते. रजनी निघून गेल्यावरती अद्वैत म्हणतो, तू हे सगळं मुद्दाम केलंस ना? यावरती कला म्हणते, काय मुद्दाम केलं? यावरती अद्वैत सांगायला लागतो, मला हे तिखट उपमा खायला देणं हे सगळं तूच केलंस ना? यावरती कला म्हणते, मी काहीही केलेलं नाहीये. खरं सांगायचं तर त्या उपम्याच्या खाली ठेचा होता, तो ठेचा तुला दिसला नाही, तू तो उपमा खाल्लास आणि तुझं तोंड भाजलंय. मला नाही माहिती या सगळ्यामध्ये ते का कसं काय ते. यावरती अद्वैत सांगायला लागतो, तू हे सगळं मुद्दाम करतेस आणि तुला काय वाटतं मी तुझ्यावरती विश्वास ठेवेन का? मला त्रास देण्यासाठी या गोष्टी करणं तू बंद कर. यावरती कला म्हणते, काय करशील रे, काय करशील, माझं नाव जाऊ जाऊन सांगशील का? अद्वैत म्हणतो, हे बघ तुझं नाव जाऊन सांगेनच मी, पण या सगळ्यामध्ये मला घाबरवण्याचा प्रयत्न करू नकोस हं. यावरती कला त्याला इशारा करत असते की मागून येऊन आबा उभे आहेत. अद्वैत म्हणतो, बाद झालं, तुझा हा ट्रॅप बंद कर. म्हणजे आता तू मला सांगशील की मागे येऊन आबा उभे आहेत आणि मी घाबरणार, मी घाबरल्यावरती तू या सगळ्याचा फायदा घेणार, हे सगळं करण्यासाठी तू मला घाबरवतेस ना? यावरती कला काही बोलणार तर तितक्यात मागून आबाच आवाज देतात, अद्वैत. असं म्हटल्यावरती आबांना आता मात्र अद्वैत घाबरतो आणि आबा विचार करतात, हा अजूनही त्याच विषयामध्ये अडकून पडलाय. यावरती आबा म्हणतात, अद्वैत काय चाललंय तुझं? अरे तू अजूनही त्या उपम्याच्या विषयावरती अडकून पडलायस का? यावरती अद्वैत म्हणतो, नाही आबा ते हे. आबा म्हणतात, मग काय आहे आता, उपम्याच्या विषयावरती अडकून पडला नाहीस मग अजूनही तिला का बोलतो आहेस? असं म्हणत आबा आता पुन्हा एकदा कलाची बाजू घेऊन अद्वैतला चांगलाच धडा शिकवतात. तोपर्यंत इकडे आता रोहिणी नैनाचे कान भरण्यासाठी आलेली असते. ज्या वेळेला रोहिणी नैनाचे कान भरत असते त्यावेळेला ती सांगत असते, हे बघ काहीही झालं तरी ती तुझी बहीण आहे ना कला, तिला जर का तुला वटणीवरती आणायचं असेल तर तुला एकटीला लढा देता येणार नाहीये. या सगळ्यामध्ये तुला सरोज वहिनीची मदत लागेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, सरोज वहिनीचा पाठ हात जर का तुझ्या पाठीशी असेल ना तर मात्र सरोज वहिनीच्या पाठीशी असलेल्या हातामुळे तू सगळं जिंकू शकशील. बघा, या घरामध्ये कलाला डोईजड होऊ देण्यापेक्षा तुला या सगळ्यामध्ये खूप महत्वाचं काम करायचं आहे. यावरती नैना हुशार. नैना म्हणायला लागते, मी खरं सांगू का मॉम इन लॉ, म्हणजे या सगळ्यामध्ये कलाला मी वाईट का वागवू किंवा कलाशी माझी तशी काय कॉम्पिटिशन, किती म्हणायला गेलं तरी ती माझी बहीण आहे ना, आणि माझ्या बहिणीशी मी असं का बरं वागेन, असं म्हणत नैना मुद्दामच आता इकडे रोहिणीला ट्रॅपमध्ये अडकवत असते आणि हे सगळं राहुल पाहत असतो. राहुल विचार करत असतो, मम्मा तुला कळत नाहीये, ही मुलगी तुला कधी ट्रॅपमध्ये अडकवेल आणि या गोष्टीचा तुझ्या विरुद्ध कधी फायदा करून घेईल हे तुला समजत नाहीये, तू हिच्या जाळ्यामध्ये अडकती आहेस. यावरती आता मात्र इकडे रोहिणी मात्र हार मानायला तयार नसते. रोहिणी सांगत असते, अगं असं काय करतेस, या घरामध्ये बघ दोन सुना आहेत, सरोज वहिनी आणि रजनी वहिनी, बरोबर ना? रजनी आणि सरोज यांच्यामध्ये किती फरक आहे जमीन आसमानाचा. सरोज वहिनी सर्वे सर्वा सगळं हँडल करते, तर रजनी रजनी घरात बसून असते. सरोज वहिनी महत्वाकांक्षी आहे, तर रजनीला काही महत्वाकांक्षाच नाहीये. मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, तू न सरोज वहिनीसारखी डॅशिंग बन, सगळे व्यवहार आपल्या हातात घे आणि कला राहू दे की मुळूमुळू करत घरामध्ये, काय फरक पडतो तिने घरातली कामं केली तर. पण या सगळ्यासाठी तुला हातामध्ये सत्ता घेणं आवश्यक आहे. जर का हातामध्ये सत्ता नाही आली तर कलाला हरवणं कठीण होईल आणि त्या सगळ्यासाठी तुला सरोज वहिनीचा सहारा घ्यायलाच लागणार आहे. ऑलरेडी सरोज वहिनीच्या मनामध्ये कलाविषयी खूप राग आहे आणि त्या रागाचाच आपण फायदा घेत या सगळ्यामध्ये तिला धडा शिकवायचा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नैना विचार करत बसते, पण राहुल अजूनही कन्व्हिन्स नसतो की नैनाला हे सगळं पटलंय आणि तिने हे सगळं मान्य केलेलं आहे. तोपर्यंत इकडे आता कला आपल्या रूममध्ये असते आणि तोपर्यंत तिकडे अद्वैत येतो. अद्वैत येतो त्याच वेळेला नेमका कलाचा फोन वाजतो. अद्वैत काहीतरी भांडणाच्या मूडमध्ये असतो, तो कलाशी काहीतरी भांडण उकरून काढत असतो, पण त्याच वेळेला आईचा फोन आल्यामुळे कला तो फोन घेते आणि त्यावरती आता इकडे तिला संगीता म्हणायला लागते, कले अगं तुला खास कारणासाठी मी फोन केलाय. यावरती कला म्हणते, बोल ना आई, काय झालंय? यावरती संगीता सांगते, अगं आता हे सध्या श्राद्ध चालू आहेत ना, तर या पितरपाकामध्ये तुझ्या काकांचं सुद्धा आपल्याला श्राद्ध घालायचं आहे ना, तर तू येशील ना? आता काकांचा विषय निघाल्यावरती कला खूपच भावूक होते आणि कला म्हणायला लागते, हो आई तू काळजी करू नकोस, मी काकांच्या श्राद्धांना येईन. असं म्हणत कला आता फोन ठेवून देते. कलाने फोन ठेवल्यावरती आता मात्र अद्वैत तिला काहीतरी बोलायला येतो आणि त्यावेळेला कला चिडते, कारण खरं तर तिच्या काकांचा हा ॲक्सिडेंट झालेला असतो आणि तो ॲक्सिडेंट कोणत्या तरी कोणत्या तरी खूप श्रीमंत लोकांच्या गाडीने झालेला असतो आणि ती श्रीमंत लोक दुसरे तिसरे कोणी नसून अद्वैत चांदेकर यांच्याच घरातले कोणीतरी लोक असतात. हे अजूनही आपल्याला काही दाखवलं जात नाही, पण हे सगळं सत्य असतं, भूतकाळात हीच घटना घडलेली असते.
त्यावरती अद्वैत तिला म्हणतो, तू जास्त शहाणी आहेस का? आबांना दरवेळेला माझ्या विरुद्ध भडकवण्यासाठी तू जे काही करतेस ना मला काही पटत नाहीये. यावरती कला म्हणते, हे बघ अद्वैत, आत्ता सध्या माझा मूड नाहीये तुझ्यासोबत भांडण्याचा, मी थोडी डिस्टर्ब आहे. यावरती अद्वैत म्हणतो, हे बरं आहे, म्हणजे तुला वाटेल तेव्हा तू कचाकचा येऊन आता भांडायचं, तुला वाटेल तेव्हा तू गप्प बसायचं. यावरती कला म्हणते, काय रे तुमच्या श्रीमंत लोकांचा काय प्रॉब्लेम आहे? आता कलाच्या डोक्यामध्ये ते असतं की काकांना एका श्रीमंत लोकांनी उडवलं आणि ही केस अशी दाबून टाकली आणि त्यामुळे तिला श्रीमंत लोकांच्या बद्दल पहिल्यापासून खूप राग असतो. त्यावेळेला तो राग सगळा आत्ता निघतो आणि ती म्हणते, काय प्रॉब्लेम काय तुमचा? तुम्हाला वाटतं की चार पैसे फेकल्यावरती आपण काहीही करू शकतो, कुणाच्याही जीवाशी सुद्धा खेळू शकतो का? हा सगळा तुमचा समज आहे ना, हा समज सगळा झालेला आहे तुमच्या पैशाच्या माजामुळे. तुमच्या पैशाचा माज इतका आहे ना की त्यामध्ये तुम्हाला माणूस किडा मुंगीसारखे वाटतात आणि या सगळ्यामध्ये तुम्ही त्या माणसांना ट्रीट करता. असं म्हणत चिडलेली कला निघून जाते. अद्वैतला काही कळत नाही, हिला झाले तरी का, ही चिडले तरी का, या सगळ्यामध्ये ती असं वागते का, हे त्याला कळतच नसतं आणि त्याला समजून घ्यायचं पण नसतं. तोपर्यंत इकडे आता नैना सांगते, तुम्ही सांगताय ते जरी बरोबर असलं तरी सरोज मॅडम माझा तरी कुठे हे करतात, माझ्याशी पण रागरागच बोलतात की. यावरती रोहिणी सांगते, तेच सांगण्याचा तुला मी प्रयत्न करते आहे, काहीही झालं तरी तिचा विश्वास जिंकणं तुझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट असणार आहे आणि ही गोष्ट जर का तू केलीस ना तर या सगळ्यामध्ये तुझे हात सगळीकडून चांगलेच, अगदी हातामध्ये चांगलंच काहीतरी असेल, कारण त्या कलाला कलाशी हे करून तुला सगळ्या आपल्या घरावरती राज्य करायचं आहे आणि त्यासाठी तुला हातात सत्ता घेणं आवश्यक आहे. असं म्हणत रोहिणी आता इकडे नैनाचे कान भरत असते आणि तुझी ती बहीण आहे ना, ती बहीण तुला वाटते तितकी साधी नाहीये, म्हणजे तुझा स्वभाव कसा आहे, तू एकदम सरळ मार्गी आहेस, जे तुझ्या मनात असतं तेच तुझ्या तोंडात असतं आणि तू ह्या स्वभाव मला आवडतो बरं का, पण ही कला कला कशी आहे तुला कळतंय ना, म्हणजे हिच्या मनात एक असलं बोलते एक आणि तेच करण्याचा प्रयत्न करते, पण तुझ्यासारख्या स्वभावाची माणसं या सगळ्यामध्ये नक्कीच पुढे जातात, कलासारखी नाही जात. तर मला तुला हे सांगायचं आहे की काहीही झालं तरी तुझा स्वभाव तसाच ठेव त्या बहिणीसारखा. असं म्हणत असताना कला तिकडे येते आणि काय झालं यावरती रोहिणी म्हणते, काही नाही, मी खरं तर तिच्याशी असंच सहज बोलत होते, पण तुला तुझ्या बहिणीसोबत जर काही बोलायचं असेल तर तू बोलू शकतेस. असं म्हणत आता इकडे रोहिणी कला आणि इकडे आता नैना या दोघींना एकत्र ठेवून तिकडून निघून जाते, पण तरी सुद्धा तिच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन शिजत असतो. तोपर्यंत नैनाकडे कला येते आणि नैनाताई मला तुला खूप महत्वाची गोष्ट सांगायची आहे. नैना म्हणते काय झालं, पटकन बोल काय झाले ते. यावर ते कला म्हणते मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते, आईचा कॉल आला होता आईचा कॉल आला होता ती मला सांगत होती की या सगळ्यामध्ये काकांचे भरणी श्राद्ध आहेत, काकांचे श्राद्ध आहेत आणि त्याच कारणासाठी आपल्याला घरी बोलवलेलं आहे, तर तू येशील का? यावरती नैना म्हणते हे बघ कला, या सगळ्यामध्ये मला ना इंटरेस्ट आहे ना सगळ्यामध्ये मला पडायचं आहे, तू या सगळ्यामध्ये मला पाडू नकोस, कारण ना त्या घरात जाणं तिकडे हे करणं हे हल्ली मला काही आवडत नाहीये, त्यामुळे मी माझी इथेच बरी आहे, तुला जायचं असेल तर तू जा. असं म्हणत निर्लज्ज नैना इतका निर्लज्जपणाचा कळस करत असते की या सगळ्यामध्ये तिला आता आपल्या घरी जाण्यासाठी सुद्धा लाज वाटत असते. आपल्या घरी जायला, आपल्या घरच्यांना ओळख द्यायला हे त्या मुलीला आवडत नसतं. आता इतकं सगळं बोलल्यावर ती कलाचा नाईलाज होतो, तिला काही बोलताच येत नसतं, काय बोलणार ह्या मूर्ख मुलीसोबत. म्हणून ती म्हणते ठीक आहे ताई, तुला नसेल यायचं तर नको येऊस, मी जाऊन येते. असं म्हणत कला आता संगीताकडे जाण्यासाठी आता तयार होत असते. तोपर्यंत ती किचनमध्ये येते. किचनमध्ये येऊन आता ब्रेकफास्टचं प्रिपरेशन करत असते. काहीही करून हे सगळं उरकल्यावरती तिला आता घरी जाता येणार असतं आणि मग ती विचार करते मी थोडंसं आधी आटपायला पाहिजे होतं, कारण या चांदेकरचं आटपलं की त्याची एक्सप्रेस पटकन इकडून निघून जाईल आणि माझ्यासाठी हा थांबणार सुद्धा नाही. जर का अर्धा तास मी आधी आटपलं असतं तर कदाचित पटकन जाऊन बसले असते. त्यामुळे ती म्हणते अद्वैत मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, या सगळ्यामध्ये मला ना तू ऑफिसला जाताना माहेरी सोड. यावरती अद्वैत म्हणतो मला जमणार नाहीये. कला म्हणते काय चाललंय तुझं, म्हणजे जाता जाता जर मला माहेरी सोडलंस तर काय बिघडेल. अद्वैत म्हणतो सांगितलं ना मी मला जमणार नाही म्हणून, तुला कोणाला सांगायचंय त्याला सांग. असं म्हणत उद्धटपणे अद्वैत तिकडून निघून जातो. कला पण भलतीच हुशार असते, ती सुद्धा या सगळ्यामध्ये अद्वैतचा असा पाठपुरावा करणार असते जेणेकरून जेणेकरून या सगळ्यामध्ये अद्वैतला अडकवता येईल. त्यावरती आता मात्र कलाची युक्ती भारी असते. सगळेजण डायनिंग टेबलवरती येतात आणि डायनिंग टेबलवरती बसलेले असताना इकडे आता आबा म्हणतात अगं रजनी सोहम कुठे आहे, म्हणजे सोहम दिसतच नाहीये मला. यावरती रजनी म्हणते आबा तो बाहेर गेलेला आहे. यावरती आबा म्हणतात ठीक आहे, तो आला की मला भेट घ्यायला सांग. तोपर्यंत तिकडे आता अद्वैत येतो आणि कला चक्क पर्स खांद्याला अडकवून येते आणि ती आबांना सांगते आबा मी न आज माहेरी चाललेले आहे, अद्वैत ऑफिसला आता आता मला ड्रॉप करणार आहे. असं म्हटल्यावरती आता अद्वैत चिडतो आणि नाही नाही काय कुठे मी तुला ड्रॉप करणार आहे, मी कुठे असं बोललो. यावरती कला म्हणते अरे असं काय करतोस तू, तर माझ्याशी इतकं गोड गोड वागतोस, स्वतःहून तर तू मला ड्रॉप करण्याच्या गोष्टी केल्यास, तूच म्हटलास ना की एकटी कशाला तू जाशील तर मी तुला सोडेन असं तू म्हटलास, विसरलास का अद्वैत? असं म्हणत कला आबांच्या समोर बरोबर ट्रॅप रचते आणि आता अद्वैतला काही बोलताच येत नाही आणि तो म्हणतो हो हो तेच सांगण्याचा मी प्रयत्न करतोय, मी तुला बोललो होतो, चल आपण निघूया असं म्हणत अद्वैतला अद्वैत कलाला घेऊन बाहेर येतो. अद्वैत कला बाहेर आल्यावरती अद्वैत चिडतो आणि तू हे सगळं मुद्दाम करतेस ना आबांच्या समोर मला खाली पडण्यासाठी. यावरती कला म्हणते मग तुला काय प्रॉब्लेम होता? जाता जाता जर तू मला सोडून गेला असतास तर तुला काही प्रॉब्लेम असायला नकोच होता. यावरती अद्वैत म्हणतो जाता जाता सोडायला तू मला हुकूम सोडणार का? म्हणजे मला तू एक शब्दाने बोलू शकत होतीस, कन्व्हिन्स करू शकत होतीस, पण ते न करता तू मला हुकूम सोडत बसलीस तर या सगळ्यामध्ये मी तुझा हुकूम का म्हणून ऐकेन? तुझा हुकूम ऐकायला काही मी इथे बसलेलो नाहीये असं म्हणत अद्वैत कलावरती चिडतो, राग राग करायला लागतो, कला सुद्धा चिडते. त्यावरती कला म्हणते मी हुकूम सोडलाच नव्हता, तुला जर का तो हुकूम वाटत असेल तर या सगळ्यामध्ये मी काही करू शकत नाहीये, पण तो हुकूम नव्हता ही गोष्ट नक्की असं म्हणत कला चिडलेली असते, अद्वैत चिडलेला असतो. आता दोघांकडे काही पर्याय नसतो म्हणून अद्वैत कलाला तिच्या घरी सोडण्यासाठी निघून जातो. इकडे तोपर्यंत सोहम आणि काजू हे श्राद्धाचं सगळं सामान, वाण सामान, लागणारं इतर सामान हे घेऊन घरी येतात आणि संगीता पाहते आणि सोहमराव तुम्ही कशाला उचललत काजे, तुला कळत नाही का, त्यांना कशाला कामाला लावलं आणि पैसे बिशे तुम्ही काही दिले नाहीत ना असं म्हणत संगीता सोहमला विचारत असताना सोहम म्हणतो असं काय करताय, अहो मी फ्रेंड आहे ना तिचा, the friend in deed a friend in need असं काहीतरी तो बोलतो आणि संगीता म्हणते काय काय मला काय हे कळलं नाही. यावरती सोहम म्हणतो काही नाही, जेव्हा एका मित्राला गरज असते ना तेव्हा दुसरा मित्रच हा त्याच्या मदतीला धावून जातो आणि मी फक्त तेच केलंय, मी काजलला मदत केली, बाकी काही नाही असं म्हणत सोहम संगीताला समजवत असतो. मग संगीता म्हणते ठीक आहे तुम्ही बसा बरं, मी तुमच्यासाठी काहीतरी सरबत वगैरे करते असं म्हणत आता मात्र इकडे दोघं जण बसलेले असताना इकडे काजल सांगायला लागते कलाताई कुठपर्यंत आली मी पाहते असं म्हणत ती आता कलाला कॉल करते. कलाला ज्या वेळेला ती कॉल करते त्यावेळेला तिला समजतं की कलासोबत अद्वैत येत आहे. अद्वैत आणि कला दोघंही इकडे आता येत आहेत. अद्वैत कला येत आहेत म्हटल्यावरती सोहम गडबडतो आणि मला लगेचच निघायला पाहिजे असं म्हणतो. यावरती संगीता म्हणते काय झालं सोहमराव, आत्ता तर तुम्ही बसला होतात ना. यावरती सोहम म्हणतो नाही नाही, दादाने जर का मला इथे पाहिलं तर माझं काही खरं नाही, मला जायलाच पाहिजे. यावरती संगीता म्हणते असं काय करताय सोहमराव, अहो अद्वैतराव आता चांगलेच बदललेत, म्हणजे त्यांच्या वागण्यामध्ये किती बदल झालाय तुम्हाला माहिती आहे ना. यावरती आता इकडे सोहम म्हणतो खरं सांगू का तर हा बदल फक्त आणि फक्त कला वहिनीसाठी आहे हो, बाकी कुणाहीसाठी हा बदल नाहीये. तुम्ही उगाच भ्रमात राहू नका, त्याने मला पाहिलं तर खूप गोंधळ होईल, त्यामुळे मला निघायलाच पाहिजे असं म्हणत सोहम तिकडून धावत पळत निघत असतो. संगीता म्हणते काय ग काजे, अगं ह्यांना थांबवायचं का नाही? यावरती आता इकडे सोहम म्हणतो थांबवू नका, दादा आला तर माझी वाट लागेल. आणि काहीही पुढचं मागचं न बोलता सोहम तडक बाहेर बाहेर येतो, आपल्या बाईकवरती टांग मारतो आणि तिकडून तडक निघून जातो. ज्या वेळेला सोहम निघून जातो त्याची गेटमधून बाईक निघून जाते, तोचपर्यंत अद्वैत आणि कला यांची कार गेटपर्यंत येऊन थांबते. गेटपर्यंत कार येऊन थांबल्यावरती कला आता कारमधून खाली उतरते. कला तर उतरते पण अद्वैत काही उतरायचं नाव घेत नाहीये. त्यावरती कला म्हणते काय झालंय, म्हणजे तू घरात येणार नाहीयेस का? आज काकांचे श्राद्ध आहेत तर पाया पडून तरी जा. अद्वैत म्हणतो मला काही येण्यामध्ये इंटरेस्टच नाहीये. आणि आता अद्वैत कलासोबत न जाण्यासाठी का आता तिला काही कारण द्यायची गरज नसते, कारण आता सगळं उघड उघड असतं, त्यामुळे मला नाही यायचं असं म्हणत अद्वैत तिकडून निघून जातो. कला सुद्धा तू चल असा आग्रह करत नाही. तिकडे उभी असलेली संगीता हे सगळं पाहते आणि आता जावई बापू तिला सोडून निघून गेले असं म्हणजे तिला सोडून निघून चालत असं विचार करत ती जाणार तोपर्यंत अद्वैत निघून गेलेला असतो. अद्वैत गेल्यामुळे संगीताचा जरा हिरमोडच होतो, म्हणजे इथपर्यंत येऊन जावई बापू का नाही आले हा विचार करत असताना आता मात्र ती ह्या दोघांचं भांडण सुद्धा ऐकते. मग कला आत येते. कला आत आल्यावरती आता इकडे काकांचा फोटो ठेवलेला असतो. काकांच्या ठेवलेल्या फोटोला हार वाहिल्यावरती सगळे विधी व्यवस्थित झाल्यावरती कला तिकडे येऊन नमस्कार करते. ज्या वेळेला कला तिकडे नमस्कार करते त्यावेळेला संगीता म्हणते बरं झालं कले तू आलीस ते, असं म्हणत ती कलाला आता तिकडे बसायला सांगते. ज्या वेळेला कला आता बसते तेव्हा तिकडच्या टेबलावरती काही चॉकलेट्स ठेवलेली असतात. कला ती चॉकलेट्स हातात घेते आणि म्हणते आई अगं ही चॉकलेट्स कोणी आणली? यावरती संगीता म्हणते अरे अगं मी गेले होते ना मार्केटमध्ये तर ही चॉकलेट आणली. ती चॉकलेट बघत आता इकडे लगेचच कला म्हणते काजू आठवतंय का या चॉकलेटाबद्दल काही? यावरती काजू म्हणते हो तर ताई, ही चॉकलेट आपल्याला काका नेहमी आणायचे ना. यावरती कला म्हणते हो तर, म्हणजे ते इकडे येणार असले किंवा आपण त्यांच्याकडे जाणार असलो तर ते आपल्यासाठी नक्कीच असा काहीतरी खाऊ ठेवायचे. काकांकडे जाणं म्हणजे किती आनंदाची पर्वणी ना. काका आपल्यासाठी जितकं काही करायचे आपल्याला काकांना न्याय मिळवून द्यायला तितकं काही करताच नाही आलं. यावरती संगीता म्हणते हो ना, हे सगळं इतकं अचानक घडलं ना की आपल्याला या सगळ्या प्रकरणामध्ये काहीच करता आलं नाही. यावरती कला म्हणते आपण काही करण्याच्या आधीच त्या श्रीमंत लोकांनी खूप सारे पैसे दाबून हे सगळं केलं, म्हणजे काकांचा अपघात एका श्रीमंतामुळे झाला, पण शेवटपर्यंत तो श्रीमंत कोण हे आपल्याला काहीच कळलं नाही. यावरती संगीता म्हणते हो ना. कला म्हणते ही श्रीमंत लोक अशीच असतात, म्हणजे या सगळ्यामध्ये जर का त्यांना काही हवं असेल तर ते बरोबर वागणार, पण त्यांना एखादी गोष्ट दाबायची असेल तर पुढच्या मागच्याचा जीवाचा पण विचार न करता ते या सगळ्यामध्ये कोणत्याही थराला जाऊ शकतात असं म्हणत चिडलेली कला सांगते की काकांचा ज्या वेळेला अपघात झाला आपण या सगळ्यामध्ये खूप प्रयत्न शोधण्याचा प्रयत्न केला की ती व्यक्ती कोण होती, पण त्या व्यक्तीने इतके सारे पैसे दाबले ना आणि आपल्या काकांची केसच क्लोज करून टाकली ना, त्यामुळे काहीच आपल्याला करता नाही आलं. कधीतरी भविष्यामध्ये या श्रीमंत लोकांचा जर मला शोध लागला ना तर मी त्यांना कधी कधी सोडणार नाही असं म्हणत चिडलेली कला आता मात्र या सगळ्यामध्ये सगळ्यामध्ये कोण आहे हे मी शोधून काढणार असा निर्धार करते. पण तिला माहीत नसतं की या सगळ्यामध्ये शोध घेताना ती आपल्या घरापर्यंतच पोहोचणार असते, कारण चांदेकरांपैकीच एका व्यक्तीने काकांचा खून केलेला असतो. खून म्हणण्यापेक्षा काकांचा चुकून अपघात झालेला असतो, पण हे कलाला माहीत नसतं. कलाने स्वतःच्या मनाशी निश्चय केलेला असतो, काहीही झालं तरी काकांचा ज्याने खून केलेला आहे किंवा काकांच्या खुन्याला मी या सगळ्यामध्ये धडा शिकवणार म्हणजे शिकवणारच. आणि नंतर आता संगीता सांगते जाऊ दे न कले, आता सध्या तो विषय सारखा सारखा घेऊन आपण या सगळ्यामध्ये अडकून नको पडूया. कला म्हणते नाही आई, खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये काकांना न्याय मी मिळवून देणार. यावरती आता मात्र संगीता म्हणते ते सगळं जाऊ दे, पण जावई बाप्पू का नाही बरं घरात आले? यावरती कला म्हणते आई तो काही सुधारलेला वगैरे नाहीये, तो फक्त सुधारण्याची ऍक्टिंग करत होता. यावरती संगीता म्हणते काय? कला सांगते तेच सांगण्याचा मी प्रयत्न तुला करत आहे, तो सुधारला नाही, तो आबांना दाखवण्यासाठी ही ऍक्टिंग करत होता आणि तुम्हाला सगळ्यांना वाटलंय तो सुधारलाय, म्हणूनच मला बाहेर सोडून तो गेला ना, असं म्हणत संगीताला सगळं खरं सांगून कला घरी येते. कला घरी आल्यावरती अद्वैत म्हणतो काय चाललंय तुझं, मला त्रास देण्यासाठी जे काही करायला लागणार ते सगळं तू करणार का? यावरती कला काही बोलत नाही, पण इकडे संगीता मात्र आता स्वतःच्याच अंगावर ते रॉकेल ओतून घेत असते आणि काहीतरी वेगळाच विचार असतो. कलाला इकडे आपल्या आईचं संकेत मिळत असतात, काहीतरी चुकीचं घडणार आहे का असा ती विचार करत असते. आता या सगळ्यामध्ये कला देवाजवळ येऊन उभी राहते आणि माझ्या मला काय हुरहुर वाटते ते सगळं खोटं असू दे, पण आता खरंच संगीता स्वतःला संपवणार का आणखी कला तिला जाऊन वाचवणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.